हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? भावा बहिणींनो तुमच्या पूनमताईचं तर झालं बरं का ना जेवण. आताच आम्ही अंधारात दिवसभर आज लाईट नव्हती दिवसभर. पुरी झोपले ते
मामानं मावशीनं झोपले आताच. जेवण झालं, अंधारातच जेवण केलं.
कशाच नाकात घात जातोय का तोंडात घात जातोय असं झालं भाऊ बहिणीनं.
मिरच्या नव्हत्या कालवणाला, चटणीच केली.
हा चटणी टाकली भाजीत, भाजी चटणी टाकली
मम्मी मम्मीला मेहंदी काढती.
टाकते की. शिवण्याला एक रोज मेहंदीचं ही लागलं याड. ती आमच्या शेजारी लग्न आहे ना, मग लग्नाचं करवल्या नवरदेव मेहंदी काढायला आता मेहंद्या काढल्यात हो का मी आताच. कोण पडल्यात का तिथं त्यांच्या हातावर मेहंदी काढली. अपूर्वाला काढलं एका काढली एका आजीच्या हातावर.
हा दोन्ही हात भरावले.
हम्म
मामांना मावशांना आता तुम्ही सांगा, दहीहंडीला जायचं उद्या का लग्नाला?
बघा आता शिवण्याचा प्रश्न बघा भाऊ बहिणीनं काय दहीहंडीला जायचं का लग्नाला जायचं?
उद्या पेपर बी आहे.
लग्नाला कोण आता जाईल एखादा माणूस आपल्यातलं. तर हिचं उद्या पेपर आहे तर म्हणती या.
तिचं बी इथं
तिचं बी येतं, पिऊचं बी येतं, पिया पियाचं झालं का?
नाही, त्यांचं झालं झालं त्यांचं.
पियाच्या हातावर शिवण्याने मेहंदी काढली. पिऊ नाराज आहे का?
नाही, झोप लागली.
झोप लागली. उद्या लवकर उठायचंय, शाळेत जायचंय. आता सकाळी तुमच्या पूनमताईने व्हिडिओ टाकलेला, त्याच्यावर काय परत व्हिडिओ नाही टाकला. आणि भाऊ बहिणींनो मस्त अशी पुरींनी भाजी खुडून आज काय म्हणतात आणली होती आपल्या बागातली.
मम्मी उद्या शाळा आहे ना,
तर ज्या चॅनलवर त्या व्हिडिओ बनवत्यात त्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ तर येईलच मस्त असा. म्हणजे त्यांनी भाजी ही केलेली. तर आपला जी भाजीपाला लावलेला आहे त्यातून मस्तपैकी भाजी ताजी ताजी हिरवीगार भाजी. पण विषय असा झाला की मिरच्या लावायच्या राहिल्या. मिरच्याचं रोपला टाकायचं होतं पण मिरच्याचं ती पाऊस आल्यामुळं काय झालं टाकायला जमलं नाही. आणि मिरच्या नाही तर त्याच्यामुळं मग भाजीला कसं हिरवी मिरची असली तर गोड लागते ना. आंबट चुका शेपू चुका
मिरची लावलेली तुम्ही
काय माहिती मिरची तर एक बी नाही तिथं दिसत नाही.
ती मिरची नाही का लावलेली तिथं सापरापाशी,
नाही.
तिथं हा तिथं ती काय त्यात कोथिंबीर लावल्या.
कोथिंबीर लावली हो.
होय मम्मी, आधीच आपलं सपार होतं तेव्हा आपण बगीचा केलता ते.
हम्म
किती भारी बगीचे होते, वांगे आलते.
तिथं किती किती लावलेलं आपण वांगी, टमाटी.
हम्म तर आजचा बेत आहे ना मस्त असा बनवला होता, बाजरीच्या भाकरी आणि काय म्हणतात काय भाजी, शेपूची भाजी, शेपू चुक्याची.
मम्मी, वांगे लावत्यात, लावल्यात काय ग आपण?
वांगी लावल्यात पण अजून नकनकाची एवढी एवढीच आहेत.
भेंड्याला भेंडी उगून यायला लागल्या.
भेंड्याला भेंड्या यायला लागल्यात. पिया झोपली. बघू पियूच्या हातावर कशी मेहंदी काढली शिवण्याने, मला बघू दे. अयो शिवण्याने भरपूरच छान मेहंदी काढली भाऊ बहिणीनं, तुम्हाला दाखवती शिवण्याने कशी पियाच्या हातावर हो का मेहंदी काढली हो का. आम्ही चुरून खाल्ली भाजी, त्याच्यामुळं सुस्ती आली या चटणी टाकून.
रांगोळ्या यायला लागल्यात आता.
आणि त्यात लाईट नसल्यामुळं काय झालंय ना, प्रॉब्लेम झालता ना, लाईटच नव्हती आणि मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळं काय मग हीच करता आलं नाही ना, बॅटरी पण लावता आली नाही.
झोप आली.
आणि त्याच्यात मेहंदी ही काढायला आलती, त्याच्यामुळं मग ती मेहंदीची आणि स्वयंपाकाची संगच गडबड झाली ना. तर चला मस्तपैकी असं जेवण ही झालं. आता झोपायची तयारी पोरींनी केली, हे काय झोपले ते. आता मी पण त्यांच्या शेजारी निवांत अशी झोपणार आहे भाऊ बहिणी.
मम्मी,
हो
तुझ्या आहे ना पप्पाचं नाव काय होतं?
माझ्या पप्पाचं धनाजी.
हा? धनाजी. मामाचं?
कोणत्या मामाचं?
तुझ्या मामाचं नाव?
मला मामाच नाही.
हा?
हम्म
मामा, मावशीचं नाव?
माझ्या मावशीचं नाव लय आहे तर माझ्या मावशीचे नाव, पण तुला काय एवढं जाणून विचारून करायचंय बरं?
हा? सांग की.
हा नाही तुला काय करायचं एवढं विचारून, मला एवढं म्हणायचंय.
मला आहे ना, मला ना ऐकायचे. सांग,
तर रात्री उशीरपर्यंत मी कपडे शिवली होती भाऊ बहिणीनं.
सांग ना तुझ्या मावशीचं नाव.
आज काय कपडे शिवायला अवसान नाही मला, आज काय मी कपडे शिवणार नाही.
ए मम्मी, सांग ना.
आज पुरींपाशी निवांत झोप झोपणार आहे मी.
आणि मामीचं नाव काय तुझ्या?
असू दे गडे शिवण्या काय पण
मावशीचं सांग ना.
सांगेन तुला उद्याच्याला. तर चला जेवण ही झालं आता. आता उद्या लग्नाला आमंत्रण आहे, अं, लग्नाला आता बघू,
जा मम्मी तू.
तसे काय माझं नक्की नाही लग्न.
जा तू.
हा
तुझं
लग्नाला जायचं, लय लांब लग्न आहे ना, तिकडे दौंडला आहे, दौंडला गिरीम.
पुढं. अरे अरे आपलं श्रीगोंद्याच्या का का ते काय म्हणतात काय ग मम्मी ती
आणि त्याच्यात पाऊस पाणी चालू भाऊ बहिणीनो.
श्रीगोंद्यातच करायचं तर इतका लांब कुठं जातात ग कुठं.
मग आता ते पुरीच्या तिकडं आहे ना लगीन, तर पाऊस पाणी असल्यामुळं मग आणि त्याच्यात माझी एवढी काय तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळं मी काय कुठं हलणार नाही. इकडं घरात बाजार नाही. पुरी माझ्या मागं लागल्या होत्या, मम्मी अपूर्वा म्हणत होती मम्मी चल मी येते तुझ्या बरोबर, मी येते तुझ्या बरोबर बाजारला चल, मी येते. पण तिला काय मी म्हणलं,
की पाऊस येतोय जायला नको.
आणि त्याच्यात माझी तब्येत पण ही नाही ना एवढी ठणठणीत नाही की आता मी कुठं कणकुनी बसून म्हणजे जाईन म्हणून. मग आता थोडं बरं वाटत होतं बरं का मला, आज बरं वाटत होतं, माझं बी होतं डोक्यात जाऊ म्हणून, पण परत म्हणलं पाऊस पाणी येतोय ही, मग नाही गेली मग मी बाजारला. पिया पण वाढून मला म्हणत होती मम्मी जा ना बाजार घेऊन ये, बाजार घेऊन ये, पण नाही आणला बाजार. चला भाऊ बहिणीनो, तर आज कुणी कुणी काय काय बेत बनवला नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला.
आम्ही हाय ना अं, काय करते म्हणतात
आंबाट चुका
आंबाट चुका आणि शापूची भाजी बनवलेली मामांना मावशांना.
गरगाट गरगाट
गरगाट गरगाट
चुरून खाल्ली आम्ही आता,
मस्त पैकी चुरून खाल्ली. तुम्ही पण केली असली तर चुरून खा.
लय भारी लागती.
हा.
आणि काय म्हणतात बाजरीच्या भाकरीवर तर लय गोड लागते.
हा, बाजरीच्या भाकरी चुरून खा.
हा शिवण्याचं ऐका हो का सांगते शिवण्या काय म्हणते
मसाले भात केला असला तर मला द्या.
<laughs> बघितलं लाजली बाई, तोंड लपवून घेतलं तिने. मसाले भात केला असला तर द्या म्हणती या बाई पुरगी द्या बर का हो आमच्या शिवण्याला मसाले भात केला असला तर भाऊ बहिणीनं तिने मागितलाय हो तुम्हाला द्या. तिला मसाले भात खाऊ वाटलाय, बराच दिवस झालं तिच्या मम्मीने केला नाही ना. होय
हा.
तिच्या आईने केला नाही तिला मसाले भात खायला.
मिरच्याच नाही तर कोथिंबीर नाही.
घेऊन येते बाजार, नका टेन्शन घेऊ, नका टेन्शन घेऊ, आणती बाजार खायला. कालच मी शिलाई मशनीचा पैसा आल्यात आहे मला.
कशाला?
आल्यात होय.
हम्म बाजारला आता उद्याच्याला, आजच मग जायचं होतं ना मला बाजारला, पण नाही झालं.
उद्या मम्मी, अय मम्मी, उद्या कोणच्या गावाचा बाजार आहे?
हा आता उद्या कशाचा गावाचा बाजार, लांबचा बाजार.
हम्म.
उद्या लापसा बाजार आहे.
गुरुवारी.
हम्म?
गुरुवारी कोणता बाजार?
गुरुवारी गुरुवारी इकडचा असतो, आमच्या इकडचा शेजारच्याच गावचा असतो बाजार. पण आडमार्गी पिया जात नव्हती का माग तासाला, तिकडच्या गावचा असतो बाजार.
भानगाव.
हा त्या गावचा असतो गुरुवारचा बाजार.
हम्म.
तर चला भाऊ बहिणींना, हो का आता आज जरा पावसाने उघडीप दिली बर का, बरं वाटलं.
शुक्रवार. शुक्रवार. मम्मी, शुक्रवारी टाकळीचा असतो ना?
म्हणजे आला होता पाऊस, एकदाच आला, परत काय आला नाही. सारखं सारखं पाऊस चालू असल्यावर पण कसं आहे, सुचत नाही काय मग, लय नुसतं हे जेवानी होतं, येड्यावानी होतं.
मम्मी.
अपूर्वा मी गोळी खाल्ली नाही अगं, गोळी तरी आण, पाणी आण उलसक गोळी आण मला खायला. गोळी नाही खाल्ली बा बहिणीनं, दिवसभर गणगण गणित टेन्शन मध्ये राहते मग त्याच्यामुळं.
अरे मम्मी, काय खाल्लेली तू गोळी?
अगं रात्री सुद्धा नाही खाल्ली वाटतं मी गोळी, का खाल्ली कोणास ठाऊक. घे गोळी मला खाऊ दे. तब्येत सुधरवायसाठी गोळ्या खाणं गरजेचं आहे ना. ह्या टॅबलेट दाखवते ना मी तुम्हाला भावा बहिणीने, गोळ्या. तिथंच वर फिर आहे का काय बघ ना त्या ह्याच्यात. काका गोळ्या खाते अजून, म्हणजे आता थोडा थोडा जाणवतोय फरक, एवढा काय नाही अजून. पण उली उली सा रुपयातला चाराने आता तूप खाल्लं की काय रूप येतं का बघती. एवढ्या गोळ्या खाऊन फरक पडला तर ठीक आहे, नाही तर मग जाते दवाखान्यात. काही गेली नाही मी अजून. अपूर्व आली पाणी घेऊन, धर गोळे बिदी ठेवून.
हम्म. तर चला भाऊ बहिणीनं, शिवण्याचा मसाले भात तेवढा ध्यानाने न्या. हा, नाही तर आमची शिवण्या म्हणाल की मला कोणी मसाले भात दिला नाही. आणि आम्हाला बोलवा शिवण्याला, आमच्या शिवण्याला बोलवा मसाले भात खायला.
हम्म. खायला.
मी इकडं घेऊन या.
<laughs> का तिकडं नाही जायचं होय?
नाही भेटायला ना मग घेऊन यायचं.
अगं बाया, भेटाय आल्या मसाले भात घेऊन या वय भावा बहिणीनं. म्हणजे शिवण्याच्या इकडचा मसाले भात भावा बहिणीला आवडतोय खायला, मामांना मावशाला. आणि शिवण्या म्हणते मला घेऊन या मसाले भात.
तिकडची बी चव लागाय पाहिजे शिवण्याला, कशी आहे कशी नाही.
बराबर आहे. तसं बी हाटीलात गेलती भात खायला तर म्हणली मम्मी बाया तुझ्या वाणी नाही बाया इथला भात. हा हाटीलातला तिला म्हणली मला मसाले भात खायचा, मसाले भात खायचा आहे.
चवच नव्हती त्याला.
त्या पोस्टरवरला भात बघून शिवण्याने मागितला, मी दिला की तिला घेऊन. म्हणली बया मम्मी तू करते तसा लागनच गाय ही खायला भात. मग म्हणलं कसं काय खायचं आता? म्हणली खाती बाया तसाच आता पैसे दिल्यात म्हणल्यावर तसं कशाला ठेवू, खा म्हणलं. तिला आवडतो ना भात, तर करीन तिच्यासाठी पण मी मसाले भात पण करीन. चला भाऊ बहिणीनो, हो का आज बी डोकसं नाही विचारलं मी, काय डोकसं नाही विचारलं काय नाही, नसू द्या. होय काय डोकसं काय दाखवाय जायचं का कोणाला आपल्याला. चला झोपते आता हो का मस्त आता निवांत लेकरां बाळांबरोबर. तिकडं स्वयंपाक केला, तिकडं जेवलो. होय अपूर्वा, आणि झोप अपूर्वा दिसले का?
हम्म. मी दिसत नाही की.
आणि झोपाय आलो इथं.
आता झोपायचंय मामानं मावशीनं.
हा
दमलोत लय.
दमलो. तसं तर काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की तुला आयुष्य आरामाची सवय लागली, आता आयुष्य आरामाशिवाय तुला बाहेर दिवस कटतेल का? आयुष्य आराम <laughs>
ऐश्वर्या म्हणजे
काय त्यांनाच माहिती. चला भाऊ बहिणींना घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय मामा मावशांना, सगळ्यांची काळजी घ्या.
Bye bye.
हा bye Bye.
Bye bye.
Bye.